महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
रायगड पोलीस दलातर्फे सर्व पर्यटकांना विनंती आवाहन करण्यात आली आहे. उत्साहाच्या भरात कोणत्याही धोकादायक ठिकाणी जाऊ नका किंवा सेल्फीच्या नादात आपला जीव धोक्यात टाकू नका. दिलेल्या प्रतिबंधक आदेशांचे पालन करून पोलीस प्रशासनास सहकार्य करावे, असे रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आवाहन केले आहे.
कुंभे धबधबा मानगाव या ठिकाणी अन्वी कामदार या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक धबधबे, नद्या ओसांडून वाहत आहेत. अनेक तरुण तरुणी ट्रेकर्स या ठिकाणी येऊन साहसी किंवा काही ॲडव्हेंचरस असे काही स्टंट करण्याच्या नादात असतात आणि त्यामध्ये अशा काही अनर्थ घटना घडतात. त्यासाठी रायगड पोलिसांच्या वतीनं प्रतिबंधक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. याचं आपण सर्वांनी पालन करावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे आणि याचं जर उल्लंघन केलं तर कठोर कारवाई करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी. जय हिंद.
उरण तालुक्यातील करळ गावच्या ग्राम सुधारणा कार्यकारी मंडळाच्या अध्यक्षपदी देवेंद्र वसंत तांडेल यांची भारतीय जनता पार्टीतर्फे बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच उपाध्यक्ष मितेश तांडेल, सेक्रेटरी महेश तांडेल, खजिनदार मधुकर तांडेल, पंच हिराचंद्र तांडेल, निखिल ठाकूर, वैभव तांडेल, तेजस तांडेल, विजय तांडेल, मढवी कमलाकर कडू यांची ग्राम सुधारणा कार्यकारी मंडळ करळ 2024-2025 कार्यरत असणार आहे. यावेळी भाजपाचे करळ गाव अध्यक्ष सूरज तांडेल, उपाध्यक्ष चेतन तांडेल, माजी अध्यक्ष गणेश टिळक तांडेल, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख सल्लागार सतीश अनंत तांडेल, भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते माजी सरपंच भगवान तांडेल, अभप अनंत तांडेल, लहू तांडेल, जगदीश तांडेल, माजी सरपंच अरविंद तांडेल, माजी अध्यक्ष निलेश तांडेल, महेश तांडेल, श्रीकांत तांडेल, धीरज तांडेल, सुजित तांडेल, वासुदेव तांडेल, यतीश तांडेल, सचिन तांडेल, दीपेश तांडेल, अनिकेत तांडेल, दिवेश तांडेल व ब्रदर्स ग्रुप करळचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघातर्फे आयुक्त तथा प्रकाशक मंगेश चितळे, पनवेल महानगरपालिका यांची दिनांक 15 जुलै 2024 रोजी सदिच्छा भेट घेऊन कंत्राटी कामगार यांच्या प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ राष्ट्रीय महासचिव NB Kurne, राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोषभाई घरत, नुरा शेख सर, जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, जिल्हा महासचिव संजय घरत, महासचिव सतीश चिंडालिया तसेच सिद्धार्थ मोहिते व संतोष गायकवाड आदी उपस्थित होते. कोकणात साहित्यिकांमध्ये साहित्यिक चळवळींच्या माध्यमातून रायगडभूषण प्राध्यापक LB Patil यांना शहीद भगतसिंग यांच्या गौरवदिनानिमित्ताने कोकण मराठी साहित्य परिषद कर्जत यांच्याकडून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोकण मराठी साहित्य परिषद रायगडचे जिल्हा प्रतिनिधी गणेश कोळी, शिवव्याख्याते प्रशांत देशमुख, आपत्ती निवारक जयपाल पाटील, उज्ज्वलाताई दिघे, ॲडव्होकेट गोपाल शेलके, कॉम्रेड भूषण पाटील, लक्ष्मण अभ्यंगे, कॉम्रेड जयवंत पाटील, गजानन म्हात्रे इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.